विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी पोलीस पाटील व कोतवाल पदभरती त्या ठिकाणी होत आहे. बऱ्याच ठिकाणी कोतवाल पदांचे निकालसुद्धा लागलेले आहेत आणि पोलीस पाटील पदाच्या मुलाखतीसाठी त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना किंवा जे पात्र उमेदवार आहेत तर त्यांना नेमकी तयारी कशी करावी हा प्रश्न पडलेला असेल. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी पोलीस पाटील पदाला कशा पद्धतीने मुलाखतीची तयारी करायची आहे, कोणते प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात याबाबत तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे आपलं हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि विशेष करून मित्रांनो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण पूर्ण व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या अशा इंटरव्ह्यूमध्ये विचारले जाणारे प्रश्न असतील किंवा महत्त्वाच्या अशा सूचना आणि माहिती त्या ठिकाणी मी देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटील पद हे ग्रामस्तरावर त्या ठिकाणी कार्यरत असतं. पोलीस विभागाशी संबंधित आणि महसूल विभागाशी संबंधित असं महत्त्वाचं पद ग्रामपातळीवर असतं. त्याचबरोबर पोलीस पाटील पदासाठी ऐंशी मार्कासाठी रिटर्न परीक्षा होत असते आणि त्याच्यातून जे पंचेचाळीस टक्के मार्क, छत्तीस मार्क म्हणजे जे विद्यार्थ्यांना मिळतात तर त्यांना मुलाखतीसाठी पात्र म्हणून त्या ठिकाणी डिक्लेअर केलं जात असतं आणि त्यांना मुलाखतीसाठी बोलावलं जात असतं. याच्यामध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट म्हणजे काय आहे मित्रांनो, तर पोलीस पाटील हे पद, त्या पदाबाबत असलेलं कर्तव्य किंवा त्या पदाला असलेले अधिकार याबाबतची इत्थंभूत माहिती आपल्याला मुलाखतीदरम्यान विचारली जात असते. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे ती म्हणजे पोलीस पाटील हे जे पद आहे तर ते महसूल आणि पोलीस विभागाशी संबंधित कामकाज करणारं पद आहे. ब्रिटिश कालापासून त्या ठिकाणी गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था किंवा काही गुन्हे जे घडत असतात तर त्याबाबत माहिती देण्यासाठी पोलीस पाटील पद निर्माण करण्यात आलेलं होतं. ब्रिटिश कालापासून त्या ठिकाणी पोलीस पाटील पद हे वंशपरंपरागत म्हणजे पोलीस पाटीलचा वारस त्या ठिकाणी पुन्हा पोलीस पाटील, पुन्हा त्यांचा वारस, पुन्हा पोलीस पाटील अशा पद्धतीने चालत येत होतं. परंतु त्या ठिकाणी एकोणीसशे सदुसष्ट साली जो ग्राम पोलीस अधिनियम त्या ठिकाणी लागू झाला तर त्याच्या कलम शहाऐंशीनुसार हे वंशपरंपरागत पदे रद्द करून त्या ठिकाणी पोलीस पाटील या पदाला कायदेशीर मान्यता देण्यात आली आणि त्याच्या अनुषंगानेच मग महाराष्ट्र शासनामध्ये त्या ठिकाणी परीक्षा घेऊन आणि मुलाखत घेऊन पोलीस पाटील पदासाठी त्या ठिकाणी उमेदवार जो शारीरिक दृष्ट्या सक्षम आहे किंवा जो निष्कलंक आहे, ज्याचं पोलीस रेकॉर्ड नाही, राजकारणाशी काही संबंध नाही, जो गावाचा रहिवासी आहे, तर अशा विद्यार्थी मित्राला किंवा अशा उमेदवाराला त्या ठिकाणी पोलीस पाटील म्हणून निवडलं जात असतं. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मग पोलीस पाटील पदाची जी तयारी आहे, मुलाखतीची जी तयारी आहे, नेमकं त्याच्यामध्ये काय काय तयारी केली पाहिजे, नेमके प्रश्न कोणते विचारले जातात याबाबत मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हा व्हिडिओ केवळ ग्रामीण स्तरावरील जे विद्यार्थी मित्र आहेत, ग्राम ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत, तर त्यांना मॉक इंटरव्ह्यू असेल किंवा एखाद्या क्लासेसमध्ये फी भरून त्या ठिकाणी मुलाखतीची तयारी करून घेणं हे परवडत नसेल, किंबहुना योग्य मार्गदर्शनाअभावीसुद्धा बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी नेमकी मुलाखतीची तयारी कशी करावी याबाबत प्रश्न पडले असतील, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा. सगळ्यात बेसिक गोष्ट म्हणजे काय आहे मित्रांनो की जे मुलाखतीसाठी पात्र उमेदवार आहेत तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला बायोडाटा व्यवस्थित तयार करून ठेवणं गरजेचं आहे. बायोडाटामध्ये काय काय असतं मग त्या ठिकाणी आपलं नाव आहे, वडिलांचं नाव आहे, आपलं आडनाव आहे, तर याबाबत थोडीशी माहिती घेऊन ठेवणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचं नाव श्रीपाद असेल तर मग त्या नावाचा अर्थ काय होतो किंवा त्या नावाचे प्रचलित किंवा काही सेलिब्रिटी, काही प्रसिद्ध व्यक्ती कोणी आहेत का महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, तर अशी माहितीसुद्धा काढून ठेवणं गरजेचं आहे. वडिलांच्या नावाचा अर्थ असेल, वडिलांच्या नावाशी साधर्म्य साधणारे काही प्रसिद्ध व्यक्ती असतील तर ते सुद्धा आपण काढून ठेवणं गरजेचं आहे. आपल्या गावाविषयी त्या ठिकाणी बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ गावामधील प्रसिद्ध ठिकाणे, तीर्थक्षेत्रे, गावाचं काही वैशिष्ट्य असेल याबाबतची माहिती तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आपला तालुका कोणता, तालुक्याविषयीची माहिती, जिल्ह्याविषयीची माहितीसुद्धा त्या ठिकाणी आपण काढून ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या तालुक्याचे तहसीलदार कोण आहेत, पोलीस इन्स्पेक्टर कोण आहेत, डी वाय एस पी कोण आहे, आपले सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट म्हणजे प्रांताधिकारी कोण आहेत, आपले जिल्हाधिकारी कोण आहेत, पोलीस अधीक्षक कोण आहेत, आमदार, खासदार, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत याबाबतसुद्धा विचारणा पोलीस पाटील यांच्या मुलाखतीमध्ये होत असते. महाराष्ट्र राज्याचं घ्याल तर काही भौगोलिक, काही ऐतिहासिक माहितीसुद्धा आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यानंतर महसूल मंत्री कोण आहेत, पोलीस विभागाशी संबंधित गृहमंत्री कोण आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची नावंसुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी पाठ करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर आपलं शैक्षणिक, आपली जी शैक्षणिक अर्हता आहे तर त्याबाबतसुद्धा मित्रांनो आपण पूर्वतयारी करून ठेवणं गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी उमेदवार बी ए झालेला असेल, एखादा एम ए मराठीतून झालेला असेल तर मराठी साहित्याबाबत, मराठी व्याकरणाबाबतचे प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. त्यानंतर आपल्या छंदावर प्रश्न विचारले जातात की तुमचा छंद कोणता, कोणाचं क्रिकेट बघणे असेल, कुणाचं हिंदी गाणे ऐकणे असेल, कुणाचं वाचन करणे असेल, तर बऱ्याच वेळेला काय होतं तर छंदाबाबत कोणी सहज लिहून देतं की वाचन करणे, तर मग वाचनावर खरोखर जर आपला तो छंद असेल तर काही साहित्यिकांची नावं माहिती पाहिजे, काही पुस्तकांची नावं माहिती पाहिजे. या सर्व बाबी आपण तयारी करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून इंटरव्ह्यूमध्ये मुलाखतीच्या वेळी आपली कोणतीही बाजू खोटी पडायला नको. बऱ्याच वेळेला काही विद्यार्थी मित्र, काही उमेदवार हे खोटी माहिती देऊन देतात की अशी अशी माहिती आहे, तर तसं करू नये. जर आपल्याला माहीत नसेल तर स्पष्टपणे नम्रतेने त्या ठिकाणी सॉरी सर मला माहिती नाही किंवा सॉरी सर आठवत नाही या पद्धतीने उत्तर देणं गरजेचं आहे. परंतु काहीतरी माहिती ठोकून द्यायची आणि वेळ मारून न्यायची असं करू नका, त्याच्याने खूप बॅड इम्प्रेशन पडत असतं. त्यानंतर अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, तुमच्या क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक स्पर्धेमध्ये भाग घेतलेला असेल, शैक्षणिक व्यतिरिक्त काही एन एस एस असेल, एन सी सी असेल, स्काउट गाईड असेल, तर त्याबाबतसुद्धा माहिती थोडी बेसिक माहिती काढून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे हे बेसिक झालं. त्याचबरोबर पोलीस पाटील पदाची कर्तव्य कोणती, त्याबाबत अधिकार त्यांचे कोणते आहेत, त्यांचं मानधन किती असतं, याबाबतसुद्धा तुम्ही माहिती काढून घेणं गरजेचं आहे. पोलीस पाटील पद जे आहे मित्रांनो, तर त्याला जवळपास सहा हजार रुपये मानधन असतं. पोलीस पाटील पदासाठी जे काही अधिकार आहेत, जे काही त्यांचं कर्तव्य आहे पदाचं, तर गावामध्ये शांतता सुव्यवस्था ठेवणे, गावात घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती पोलीस स्टेशन व संबंधित कार्यकारी दंडाधिकारी यांना देणे, त्याचबरोबर विविध विभागाशी समन्वय ठेवणे, गावातील ज्या समित्या असतात, उदाहरणार्थ तंटामुक्ती समितीचे पोलीस पाटील हे सदस्य सचिव असतात, ग्रामदक्षता समिती जी अन्न धान्याशी निगडीत, स्वस्त धान्य दुकानाशी निगडीत असते, तर त्या समितीचे सुद्धा पोलीस पाटील हे सदस्य असतात. ग्राम गौण खनिज दक्षता समितीचे सुद्धा पोलीस पाटील सदस्य असतात. या गोष्टीसुद्धा तुम्ही माहिती काढून ठेवणं गरजेचं आहे. आता मुलाखत जी आहे मित्रांनो, तर त्या मुलाखतीमध्ये आपलं जे फाईल आहे त्याच्यामध्ये आपलं आरक्षण प्रवर्ग ई डब्ल्यू एस असेल तर ते, ओ बी सी असेल तर O B C caste certificate, non creamy layer काढून ठेवणं गरजेचं आहे. तुमची लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, रहिवाशी पुरावेसुद्धा सोबत ठेवणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, तुमची जी कमाल शैक्षणिक मर्यादा आहे, म्हणजे कोणी एम एस सी असेल, कोणी एम ए झालेलं असेल तर त्याचं डिग्री सर्टिफिकेट, दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशनचं डिग्री सर्टिफिकेट, हे सर्व सर्टिफिकेट्स तुम्ही ओरिजिनल आणि दोन प्रतीमध्ये त्याच्या झेरॉक्स काढून ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही जर पी एच डी होल्डर असाल तर तुम्हाला डायरेक्ट नऊ मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर आठ मार्क, ग्रॅज्युएशन तुमचं झालं असेल तर सात मार्क, स्काउट गाईड, त्यानंतर other curricular M S C I T असेल किंवा शासनाशी निगडीत महसूल विभाग असेल, गृह विभाग असेल, यांच्याशी निगडीत जर काही कामकाज केलेलं असेल तर त्या ॲक्टिव्हिटीला सुद्धा तुम्हाला मार्क्स देण्यात येणार आहेत. म्हणजे जवळपास दहा ते बारा मार्क हे तुम्हाला गुणवत्तेच्या आधारे आणि उर्वरित आठ ते दहा मार्क जे आहेत ते मुलाखतीमध्ये तुम्ही कशी उत्तरं देतात तर त्याला मिळणार आहेत. या मुलाखत घेण्यामध्ये घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते. त्याच्यामध्ये तहसीलदार हे सदस्य सचिव असतात, प्रकल्प अधिकारी, समाज कल्याण अधिकारी यांचे प्रतिनिधी असतात आणि जे डिवाइस बी असतात एस डी पी ओ, तर त्यांचीसुद्धा सदस्य म्हणून नेमणूक त्या पथकामध्ये असते, समितीमध्ये असते. त्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने तयारी करा. कोणतीही अडचण असेल तर तुमची कमेंट त्या ठिकाणी मला कमेंटमध्ये प्रश्न विचारा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि आपले प्रश्न नक्की विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.